भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव पती पत्नीच्या भांडणात मनात भरली विकृती, क्षमा मागताच योग मिळाला व सुधारली मुलाची प्रकृती. माझे नाव किशोर दामोधरजी पिंगरे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत मला आलेला दैवी शक्तीच्या गुणांचा माझा दुसरा अनुभव सादर करीत आहे. दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार सतराचा हा अनुभव आहे. मी, माझा परिवार, माझा साळभाऊ आणि मानवधर्माचे काही सेवक, सेविका मानवधर्माच्या भगवंत कार्याच्या प्रचार व प्रसार दौऱ्यावर चोवीस जुलै दोन हजार सतरा रोजी सकाळी सात वाजता गेलो होतो. दिनांक सव्वीस जुलै दोन हजार सतराला रात्री अकरा वाजता आम्ही सगळे परत आलो. आमच्या या दौऱ्याचा प्रवास नागपूर, वर्धा, शिरपूर, शिर्डी, शेगाव, परतवाडा आणि चिखलदरा असा होता. या प्रवासामध्ये शिरपूरला नववे हवनकार्य व परतवाड्याला त्यागाचे हवनकार्य असे दोन ठिकाणी भगवत कार्य होते. या दौऱ्याचे मुख्य आयोजक मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक श्री मारोतरावजी राऊत गुरुजी असून त्यांच्या सोबतीला हेडाऊ काकाजी, आगरे काकाजी, बोंडे दादा, रविभाऊ राऊत, ताले दादा, नितीनभाऊ कोहपरे आणि येलुरे काकाजी असे भरपूर सेवक होते. शिरपूरच्या हवन कार्याला नागपूरवरून एक हजार पेक्षाही जास्त सेवक, सेविका उपस्थित होते आणि हवन झाल्यानंतर समोरच्या प्रवासात तीनशे पन्नास ते चारशे सेवक, सेविका उरले होते. आमचा पूर्ण प्रवास व्यवस्थित पूर्ण झाला आणि यामध्ये कुठलाही त्रास आम्हाला झालेला नव्हता. महानत्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्याला सांगितले आहे की आपले कर्मच आपल्याला दुःख आणि सुखही देतात, म्हणून आपले कर्म हे सत्य, मर्यादा, प्रेमाच्या चाकोरीत असायला हवे. या दौऱ्यानंतर काय घडले ते मी सादर करीत आहे. मी आणि माझी पत्नी पूर्ण प्रवासामध्ये छोट्या छोट्या कारणांवरून वाद विवाद करीत होतो. वाद हा छोटा का असेना, परंतु तो वाद म्हणजे बाबांच्या शिकवणीची अवहेलना होती. त्या वादामुळे आमचे लक्ष भगवत कार्यात अजिबात नव्हते आणि आमच्या अडीच वर्षाच्या मुलाची, केतन, काळजी घेण्याकडे सुद्धा आमचे लक्ष राहत नव्हते.
आम्ही फक्त आमच्या अहंकारी वृत्तीने बाबांच्या दौऱ्यात होतो. यामुळे आम्ही एवढे ज्येष्ठ मार्गदर्शक व उत्सुकतेने कार्य करणारे मंडळाचे कार्यकर्ते यांच्या सोबतीला व मार्गदर्शनाखाली राहून सुद्धा स्वकर्माने दुःखाचे पात्र झालो. तर आमच्यावर दुःख असे आले की आमचा प्रवास हा दोन कार व चार ट्रॅव्हल्समध्ये होता आणि शेवटच्या टप्प्यात चिखलदरावरून नागपूरला आला. पूर्ण प्रवासात माझा अडीच वर्षाचा मुलगा पूर्ण ट्रॅव्हल्समध्ये सर्वात लहान असल्याने सर्वांच्या लाडाचा होता व सर्वांचे मनोरंजन करीत होता. आम्ही रात्री अकरा वाजता घरी पोहोचलो तेव्हा माझ्या मुलाची प्रकृती एकदम छान होती. रात्री आम्ही घरी पोहोचल्यावर सर्वजण झोपलो. नंतर सकाळी मी आणि मुलगा झोपूनच होतो. माझी पत्नी सकाळी उठून आपले काम करायला लागली. तेव्हा सकाळी आठ वाजताच्या दरम्यान माझा मुलगा उठला. त्याने उलटी केली तेव्हा त्याचे पूर्ण शरीर खूप तापलेले होते. माझ्या पत्नीने मला आवाज दिला. मी उठलो व फ्रेश झालो. भगवंताला विनंती करून केतनला अकरा फुकांचा तीर्थ बनवून दिला. नंतर केतनला थोडं बरं वाटू लागल. मला असे वाटले की प्रवासामुळे कदाचित केतनच्या प्रकृतीत फरक पडू शकतो. नंतर पुन्हा थोड्या वेळाने केतनने पातळ संडास आणि उलटी केली. त्याचे शरीर पुन्हा तापू लागले. केतनचा ताप खूपच चढ उतार व्हायचा. अंग अचानक खूप थंडगार तर कधी एकदम तापायच. मला काही सुचेनासे झाले की काय करावे आणि काय नाही. केतन पुन्हा उलटी करू लागला आणि पातळ संडास सुद्धा करीत होता. मी विचार करीत होतो की केतनला डॉक्टरकडे घेऊन जावे. मी माझ्या पत्नीला खिचडी बनवायला सांगितली होती. मी केतनला खिचडी खाऊ घालत होतो व माझी पत्नी तेवढ्यात पाणी आणायला गेली होती. थोडी खिचडी चारून केतनला पाणी पाजले तेव्हा केतन पूर्णपणे बेशुद्ध झाल्यासारखा होऊन गेला. मला काहीच कळत नव्हते. मी एकदम भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजींचे नामस्मरण केले. मी तो दिवस विसरू शकत नाही. म्हणतात ना, परमात्मा एक मार्ग हा सर्वात शेवटचाच मार्ग आहे, हे खरं आहे. काही क्षणासाठी मी शेवटच्या क्षणात पोहोचलो होतो, पण भगवंत खूप दयाळू आहे. मी भगवंताची आठवण केली व भगवंत धावून आले. मला आमच्या चूक लक्षात आल्या. मी मनातल्या मनात भगवंताला माफी मागत होतो. माझा साळा झोपला होता, त्याला उठवल व गाडी काढून रुग्णालयमध्ये जाण्यास निघालो. फोन, पॉकेट काही जवळ नव्हत. पत्नीने दुरून पाहिल तेव्हा आवाज देत होती की काय झाल केतनला?
वेळ काही बोलण्यासारखी नव्हती, कारण केतन माझ्या हातातच बेशुद्ध अवस्थेत होता. मी हाफ पॅन्ट व बनियानवरच केतन केतन म्हणत होतो, पण केतन काही केल्या हालत नव्हता आणि माझा साळा मला गाडी चालविताना विचारत होता, भाऊजी काय झाल? कधी झाल? कस झाल? चांगलाच तर होता. वरून मला सुद्धा कितीतरी प्रश्न डोक्यात एकाच वेळी येत होते. सर्वात मोठा प्रश्न की भगवंता माझं काय चुकल असेल? मला माफ करा, अशी चूक पुन्हा होणार नाही, यासाठी पूर्ण प्रयत्न करेल. पण या घडीला माझ्या पाठीशी राहून या दुःखातून बाहेर काढा. आम्ही आशा रुग्णालय वाडी येथे पोहोचलो. तेथे दोन तीन नर्स होत्या. त्या दोघीही प्रयत्न करू लागल्या. एकीला विचारले की डॉक्टर कुठे आहेत? तर म्हणाली की बाहेर गेले आहेत, मी फोन करून बोलावते. मी म्हटलो की कृपया लवकर बोलवा. नर्सने फोन केला तर डॉक्टरांनी म्हटले की मला यायला एक तास लागेल. मी नर्सला म्हटलो की मी याला दुसऱ्या रुग्णालयात घेऊन जात आहे. तर नर्स म्हणाली की सर जास्त दूरच्या रुग्णालयात नका नेऊ, कारण तुमच्याकडे वेळ जास्त नाही आहे. मी त्यांना धन्यवाद म्हटलो व उचलून परत निघालो. साळ्याने गाडी काढली व समोर नाक्यावर वेलट्रीट रुग्णालयात मध्ये आम्ही पोहोचलो. लिफ्टची वाट न पाहता सरळ पायऱ्या चढून दुसरा मजला गाठला. भगवंताने मदतीचा हात डॉक्टरांच्या रूपाने पुढे केला. डॉक्टर घरी जाण्यास कारची चावी हातात घेऊन कॅबिनमधून निघतच होते. तेवढ्यात मी तेथे पोहोचलो व डॉक्टरांच्या हातात केतनला दिले. डॉक्टर कृपया मदत करा म्हटलो. डॉक्टरांनी चावी खिशात ठेवत केतनला हाती घेतले व सरळ अतिदक्षता विभागात I C U मध्ये गेले आणि दार लावून दिले. एक नर्स येऊन मला समजूत घालू लागली. मी या प्रकारचे पेशंट रुग्णालयात खूप जवळून पाहिले होते, पण त्या दिवशी माझ्या स्वतःच्या मुलाची ती अवस्था बघून खरोखर खूप खचून गेलो होतो. मनात खूप प्रश्न निर्माण होत होते, पण एक महत्त्वाचा प्रश्न, काय चूक झाली? लगेच वाटायच की भगवंत पाठीशी आहेत, काही नाही होणार केतनला. मी बाबांच्या शिकवणीत लहानाचा मोठा झालो, कुणाच मन दुखावल नाही, तर माझं पण मन भगवंत नाही दुखावणार. मी प्रत्येक क्षणाला माझ्या चुका शोधत होतो. तेवढ्यात जयश्री आली आणि माझ्या खांद्यावर डोक ठेवून रडायला लागली की कुठं आहे केतन?
काय झाल केतनला? मला भेटायचं आहे. मी तिला समजावत होतो की काही नाही झाल केतनला, भगवंत आपली परीक्षा घेत आहेत. काही नाही होणार केतनला. भगवंताला माफी माग. आणि त्या क्षणाला आम्ही आमचा तीन दिवसांपासूनचा एक दुसऱ्यांप्रतीचा राग व अहंकार सर्व विसरून बोलत होतो. केतनची काळजी करीत होतो. स्वतःच्या चुका काय झाल्या त्या स्वतःमध्ये शोधत होतो. या सर्व दुःखात मी माझ्या कर्माला दोषी मानत होतो. कारण मी जयश्रीपेक्षा वयाने मोठा आहे व मी परमात्मा एक मार्गात लहानाचा मोठा झालेला होतो, तर मला तिच्यापेक्षा मार्गाबद्दल अनुभव जास्त होते. स्वतःला जर समजदार समजतो, तर समजदारी पण मीच घ्यायला हवी होती. परंतु ते मी केल नाही. ही खूप मोठी चूक झाली माझी, त्यामुळे हा प्रसंग ओढवला असे मला सारखे वाटत होते. जयश्री लग्नाअगोदर अनेकातील मुलगी होती. त्यामुळे तिला मार्गात येऊन जास्त दिवस न झाल्यामुळे तिला जास्त अनुभव नव्हते. मग तेवढ्यात मी माझ्या साळ्याला घरून मोबाईल व पर्स आणायला पाठवले. त्याने मोबाईल आणला व पाहतो तर कोहपरे भाऊचे पाच ते सहा मिसकॉल होते. मग मी त्यांना फोन केला व भाऊला बोलावल. त्यानंतर वीस ते तीस मिनिटांनी डॉक्टर बाहेर येऊन बोलले की मुलाची प्रकृती ठीक आहे. हे ऐकून मी भगवंताचे आभार मानले. नंतर डॉक्टर मला केबिनमध्ये घेऊन गेले व सविस्तर माहिती विचारली व विचारले की केतनने प्रवासात संडास लघवी बरोबर केली होती काय? जयश्रीला विचारल तर तिने नाही म्हटल. आम्ही आमच्या वैचारिक मतभेदामुळे केतनच्या जेवण, पाणी, संडास, लघवी याकडे लक्ष दिल नाही. याचे प्रतिफळ आम्हाला मिळाले होते. मग मी डॉक्टरांना सर्व प्रवासातील परिस्थिती सांगितली. नंतर लगेच त्यांनी चाइल्ड स्पेशालिस्ट ला बोलावल व ब्लड टेस्ट, युरिन टेस्ट, संडासची टेस्ट घेतली. त्यांचे रिपोर्ट आल्यावर कळले की फूड इन्फेक्शन झाल होत. आमची चूक आमच्या लक्षात आली व आम्ही बाबाला माफी मागितली. भगवंत खूप दयाळू आहेत. त्यांनी आम्हाला माफ केले. डॉक्टरांच्या प्रयत्नांना यश मिळाले. कोहपरे भाऊ व परिसरातील सर्व परमात्मा एक परिवाराला सर्वांनी योग्य मार्गदर्शन केले व हिंमत दिली. यामुळे खूप आनंद झाला. भगवंताचे मनापासून आभार मानले. नंतर दोन दिवस अतिदक्षता विभागात I C U व दोन दिवस जनरल वार्डमध्ये केतन राहिला. त्याला सुट्टी झाली. आता आमचा परिवार खूप आनंदात आहे. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो.
नमस्कार. नाव किशोर दामोधरजी पिंगरे. पत्ता प्लॉट न शहाऐंशी, रघुपती नगर, दत्तवाडी, नागपूर. सेवक क्रमांक चौदा हजार पाचशे एकोणचाळीस छेद सदतीस हजार सहाशे सहासष्ट. गट क्रमांक अकरा. मार्गदर्शक श्री अभिमन्यूजी मेघरे काकाजी, परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.